कोरपना येथे महसूल उपविभाग स्थापनेचा मार्ग मोकळा. जिवती व कोरपना तहसीलदारांचा सकारात्मक अहवाल. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय स्थापनेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. यासाठी मागवलेल्या माहितीवर आधारित कोरपना आणि जिवती या दोन्ही तहसीलदारांनी सकारात्मक अभिप्राय देत सविस्तर अहवाल विभागीय आयुक्त, नागपूर यांच्याकडे सादर केला आहे. या अहवालामध्ये लोकसंख्या, गावांची संख्या, महसूल मंडळे, भूगोल, दळणवळणाची साधने, पंचायत राज संस्था, पर्यटन स्थळे तसेच उपलब्ध जागा आणि इमारती यांसह एकूण 22 मुद्द्यांचा समावेश करण्यात आला आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महसूल मंत्र्यांकडे कोरपना येथे महसूल उपविभाग स्थापन करण्याची लेखी मागणी केली होती. या पाठपुराव्यामुळे ही प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. सध्या कोरपना येथे जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग, पाणीपुरवठा उपविभाग आणि उपविभागीय डाक निरीक्षक अशी तीन उपविभागीय कार्यालय कार्यरत आहेत. महसूल उपविभाग स्थापन झाल्यास हे चौथे उपविभागीय कार्यालय ठरेल. जिल्ह्यातील हे नववे महसूल उपविभागीय अधिकारी कार्यालय असणार आहे. या कार्यालयाच्या स्थापनेमुळे जिवती व कोरपना तालुक्यातील महसूलविषयक कामकाज जलद, पारदर्शक आणि कार्यक्षमतेने पार पडण्यास मोठी मदत होणार आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथे उपविभागीय कार्यालय स्थापन करण्याकरिता या राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार आदरणीय देवरावदादा भोंगळे यांच्या नेतृत्वात या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली होती आणि त्या मागणीच्या अनुषंगाने त्यांनी विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांना या ठिकाणचे अहवाल सादर करण्याकरिता आदेश दिलेले होते आणि या ठिकाणी उपविभागीय अधिकारी राजुरा यांच्या मार्फतीने जिवती व कोरपना तहसीलदार यांच्याकडे अभिप्राय सादर करण्याकरिता तसे आदेश दिले होते आणि जिवती व कोरपना येथील तहसीलदारांनी या ठिकाणी उपविभागीय कार्यालय स्थापन करण्याकरिता सकारात्मक अभिप्राय या ठिकाणी सादर केलेला आहे आणि कोरपना येथे जर उपविभागीय कार्यालय स्थापन झाल्यास जिवती व कोरपना तालुक्यातील जनतेला फायदा होईल व हे कार्यालय सोयीचे होईल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।